नमस्कार मंडळी, चकली पाहून तुम्हाला अंदाज आलाच असेल आज काय रेसिपी दाखवणार आहे. तांदळाच्या पिठाची चकली आणि प्रमाण तुम्हाला मी समोरासमोर दाखवणार आहे. व्हिडिओ थोडासा लॉंग होईल, पण प्रमाणशीर माप घेऊनच चकली बनवायची आहे. चकली बिलकुल बिघडता कामा नये आणि तेलकटसुद्धा नाही झाली पाहिजे आणि चकली करताना तुकडे नाही पडले पाहिजे आणि चकली पूर्ण तळून झाली हे कसे ओळखावे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. इथे मी 1 किलो चकली बनवणार आहे. तर 1 किलो चकली बनविण्यासाठी मी 8 कप तांदळाचे पीठ घेतले. या मेजरमेंटचा कप तुमच्याकडे असेल तर त्यातला सर्वात मोठा कप घ्यायचा आहे, पण नसेल तर कुठलीही वाटी घ्या. वाटी घेताना छोटी पण नाही घ्यायची आणि एकदम मोठीसुद्धा नाही घ्यायची, मध्यम आकाराची वाटी घ्या, जेणेकरून 1 किलो तांदळाचे पीठ त्याच्यामध्ये बसले पाहिजे. आणि सर्वात सोपं सांगते, 1 किलो तांदळाचे पीठ दळून आणले तरी अंदाज कळतो, पण दळून आणलेलं पीठ तांदळाचं चाळून घ्यायचं आहे. माझ्याकडे चणे होते शिल्लक, त्याची मी टरफले काढून घेतली. माझ्याकडे चणे होते म्हणून मी हे चणेसुद्धा त्याच्यामध्ये दळून घालणार आहे. तुमच्याकडे जर चणे नसतील तर आपण चिवड्यामध्ये जी डाळ घालतो तळून ती डाळ घ्यायची. तर मी इथे 1 वाटी चणे आणि 1 वाटी मी डाळ घेणार आहे. जर का चणे घालायचे असतील तर चणे घाला, डाळ घालायची असेल तर डाळ घाला. आता 2 वाटी डाळ आणि चणे झाली आहे. पुन्हा एकदा मी प्रमाण सांगते, 8 कप तांदूळ आणि 2 कप डाळ. आता ही डाळ भाजायची गरज नाही, याला डायरेक्ट मिक्सर जारमध्ये घालून पावडर करून घ्यायची. डाळ घातल्याने चकली चवीला खूप सुंदर लागते. डाळ जरी मिक्सर जारमध्ये वाटून घेतली, जरी पावडर दिसत असली तरीही याला चाळून घ्यावं लागणार. पिठाच्या चाळणीमध्येच डाळीचं पीठ घालून चाळून घ्यायचे आहे. पीठ एकदा चाळून घेतल्याने काय होईल, काही कण असतील डाळीचे तर ते वरचेवर राहतील. चाळताना जर गुठळी असेल तर चमच्याने अशी फोडून घ्यायची आणि पीठ पूर्णपणे चाळून घ्यायचे. आता बघा कसे कणकण दिसत आहे, बऱ्यापैकी डाळीचे कण वरती राहिले. चाळणीमध्ये राहिलेले कण आहे ते फेकून द्यायचे आहेत. डाळीचं पीठ करून घेतल्यानंतर सुद्धा पीठसुद्धा कपाने मोजून घ्यायचे. तर हे 2 कप डाळीचे पीठ बरोबर झाले. आता काय करायचे, हे दोन्ही पीठं मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे, म्हणजे मिक्स करायला सोपे जाईल. परातीमध्ये किंवा खोलगट भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि अशा प्रकारे डाळ आणि पीठ मिक्स करून घ्यायचे.
आता याच्यामध्ये साहित्य घालणार आहे ते समोरासमोर तुम्हाला मी दाखवणार आहे. हा चमचा मी थोडा मोठा घेतला आहे, तर 6 चमचे मी सफेद तीळ घालून घेते. सफेद तीळ घातल्याने चकली छानच दिसते हे तुम्हाला माहीतच आहे. 2 चमचे धने पावडर, जो नाश्त्यासाठी आपण चमचा वापरतो ना त्या चमच्यानी माप घेते मी मसाल्याचे. तर 1 चमचा जिरे पावडर. धने पावडर किंवा अख्खे धने घेताना त्याच्या निम्मे नेहमी जिरे घ्यायचे असतात, दोन्ही समान नाही घ्यायचे. 5 चमचे मी मिरची पावडर घालून घेतली. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या आणि तुमच्याकडे जी मिरची पावडर अवेलेबल असेल ती घाला. आता 1 चमचा हळद घालून घ्यायची, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तर इथे मी 2.5 चमचे मीठ घालून घेणार आहे. जो नाश्त्याचा चमचा आहे त्याच चमच्याने मी माप घेतले. घातलेले सर्व साहित्य आता पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे. मसाले, मीठ सर्वीकडे सारखे लागले पाहिजे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे. आता याच्यामध्ये तेलाचे मोहन घालण्यासाठी तुम्हाला मी तेलाचे प्रमाण दाखवते. नाश्त्याच्या चमच्याने मी तेलाचे प्रमाण घेणार आहे, ते तुम्हाला मी समोरासमोर मोजून दाखवते. 1 चमचा, 2 चमचे, 3 चमचे, 4 चमचे असे करून 8 चमचे तेल घेणार आहे. अर्धा किलो जर चकली करत असेल म्हणजे 4 कप तांदळाचे पीठ आणि 1 वाटी डाळीचे पीठ, तर तेव्हा त्याला 4 चमचे तेल चालेल. आणि मी घेतले 8 कप तांदळाचे पीठ आणि 2 वाट्या डाळीचे पीठ, तेव्हा त्याला 8 चमचे तेल पाहिजे. आता हे तेल चांगले कडकडीत गरम करून घेऊया. तेलाचा अंदाज चुकायला नको म्हणून समोर तुम्हाला मी चमच्याने तेल मोजून दाखविले. कडकडीत गरम करून घेतलेले तेल आता पिठामध्ये घालून घ्यायचे आणि डायरेक्ट हात न घालता सुरुवातीला चमच्याने तेल चांगले पिठामध्ये मिक्स करून घ्या. नंतर दोन्ही हात घालून पिठाला तेल चांगले अशा प्रकारे चोळून घ्यायचे, म्हणजे तेल सर्व पिठाला सगळीकडे सारखे लागले पाहिजे. पीठ जास्त असल्यामुळे परातीमध्ये एवढे पीठ मळता येणार नाही, तर मी 2 भाग करून पीठ मळून घेणार. तर थोडे पीठ मी बाउलमध्ये काढून घेतले आणि थोडे पीठ मी परातीमध्ये शिल्लक ठेवले. तर अगोदर परातीतले पीठ मळून घ्यायचे.
पीठ मळताना थंड पाण्याचा वापर न करता कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. तेव्हा कोमट पाणी करून घ्यायचे आणि जसे थोडे थोडे करून पाणी घालून पीठ मळून घ्यायचे. डायरेक्ट जर आपण पाणी घातले तर पीठ सैल होण्याची शक्यता असते. पुन्हा मी 2 पळी कोमट पाणी घालून घेतले आणि पुन्हा एकदा पीठ एकत्रित करून मळून घेत आहे. हे सुद्धा मी तुमच्यासमोर आता डिटेल तुम्हाला दाखवत आहे, म्हणजे इकडे सुद्धा कमी पडता कामा नये चकली करायच्या वेळेला. आता कुठे पीठ व्यवस्थित भिजून झाले. आता याला व्यवस्थित एकत्रित करून गोळा तयार करून घ्यायचा. पीठ छान मळून झाले. पीठ जास्त पातळसुद्धा नाही करायचे आणि जास्त घट्टसुद्धा नाही, अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचे. जे पीठ शिल्लक राहिले होते ते सुद्धा पीठ मी मळून घेतले. आता हा पिठाचा गोळा परातीमध्ये घालून एका ठिकाणीच सर्व पीठ ठेवून देऊया. आता चकली करायला घेऊया. छोटासा पिठाचा गोळा घेऊन चांगला हलका होईपर्यंत 1 सेकंद तरी त्याला चांगलं मळून घ्यायचे. पाण्याचा मी जरासुद्धा ओला हात याला लावला नाही. पीठ असे छान मऊ झाले पाहिजे आणि हलके झाले पाहिजे, अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचे आहे. थोडं थोडं पीठ घेऊनच मळून घ्यायचे. हे बघा किती छान आणि मऊ पीठ मळून झाले. चकली करताना जरासुद्धा तुकडे होणार नाही, तुम्हाला मी समोर दाखवते. चकली करायचं माझं लाकडाचं भांडं आहे, त्याच्यामध्ये पीठ घालताना जास्त नाही भरायचं, अजून थोडं पीठ काढून घ्यावं लागेल, कारण वरचा जो भाग आहे तो त्याच्यामध्ये बरोबर बसला पाहिजे. आणि पीठ भरताना आहे ना चांगलं असं दाबून भरायचं, मध्ये पोकळ राहता कामा नये. आता याचा वरचा भाग लावून घेऊया. लाकडाच्या चॉपरवरती मी बटर पेपर ठेवून घेतला. बटर पेपर जर असेल ना तर चकल्यासुद्धा उचलायला सोप्या जातात. चकली बघा कशी सुंदर आणि काटेरी आली आहे. आणि चकली करताना बघा जरासुद्धा तुकडा पडत नाही. पीठ व्यवस्थित मळून घेतले ना तर चकली खूप छान येते. आणि अगोदरच चकल्या अशा भरपूर पाडून नाही घ्यायच्या, जेवढी चकली तळण्यासाठी पाहिजे तेवढीच चकली करून घ्यायची. चकली तेलामध्ये सोडल्यानंतर तेवढ्या वेळामध्ये दुसऱ्या चकल्या करायला आपण घेऊ शकतो.
पण मोजक्याच चकल्या करून घ्यायच्या, जेवढ्या तळायच्या आहे तेवढ्याच चकल्या करून घ्यायच्या आहेत. चकली उचलताना असा कलथा तुमच्याकडे असेल तर तो वापरा, नाहीतर आपला जो नेहमीचा असतो तो वापरा. अशा प्रकारे अलगद करून कलथ्यावर चकली घ्यायची आणि तेलामध्ये सोडून द्यायची. तुम्हाला दाखवते मी, बघा, अलगद तेलामध्ये सोडून द्यायची आणि गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे. दुसरी पण चकली मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे अलगद उचलून तेलामध्ये सोडून दिली. तेलाचा अंदाज बघून तुमच्या लक्षात आलंच असेल. ऑलरेडी माझी सर्व चकली तळून झाली आहे. हा शेवटचा भाग तुम्हाला दाखवायचा होता चकली करताना आणि तळताना, म्हणून छोटासा उंडा मी पिठाचा ठेवून घेतला आणि चकली करून घेतली. मी तुम्हाला गॅसची फ्लेम दाखवते. इतक्या मंद आचेवरती चकली तळून घ्यायची. चकली तळायच्या अगोदर तेल जास्त कडकडीत गरम नाही करायचे. तेल मध्यम गरम करून मग चकली तळायला सोडायची आणि मंद आचेवरती चकली तळून घ्यायची आहे. आणि चकली पूर्णपणे तळून झाली कसे ओळखावे? चकली बघा पूर्ण थराला गेली. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल चकली पूर्णपणे तळाला गेली आहे. चकली पूर्ण तळून खाली गेली की समजून जायचे चकली पूर्णपणे छान तळून झाली. आता याला काढून घेऊया. झाऱ्यामध्ये चकली घेताना पूर्णपणे तेल निथळून घ्यायचे. पूर्णपणे करून घेतलेलं चकली मी तुम्हाला दाखवते. इतकी सुंदर चकली झाली आहे. तीळसुद्धा त्याच्यावर खूप छान दिसत आहे. आणि चकलीला मी हात लावून बघते, जरासुद्धा तेल लागत नाही हाताला, कुठेही तेलकट नाही, काही नाही. आणि ही चकली शेवटपर्यंत अशीच कुरकुरीत राहणार. तुम्हाला चकली मी फोडून दाखवते. हे बघा, मस्त अशी खुसखुशीत चकली झाली आहे आणि चवीलाही तेवढीच टेस्टी. अशी ही साधी सोपी पद्धत तुम्हाला कशी वाटली? चकली करताना तुमचेसुद्धा अनुभव मला कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा.